मनोज जरांगे यांचा आरोप. मनोज जरांगेंनी दावा केला की त्यांना मारण्यासाठी 2.5 कोटींची सुपारी धनंजय मुंडेंनी दिली. कांचन नावाची व्यक्ती मुंडेंची कार्यकर्ता असल्याचेही त्यांनी सांगितले. त्यांनी याचा सखोल तपास व्हावा अशी मागणी केली. धनंजय मुंडे यांचे प्रत्युत्तर. मुंढे म्हणाले, मी जरांगेंना मदत केली, त्यांच्या आंदोलनातही साथ दिली. माझ्याकडून त्यांना धोका कसा? निवडणुकीच्या तोंडावर खोटे आरोप होत आहेत. अजित पवारांवर विरोधकांचा हल्ला. अंबादास दानवेंनी टीका केली, पार्थ पवार पुण्यात कोटींचे व्यवहार करतात आणि वडिलांना माहिती नाही. चौकशी होईपर्यंत अजित पवारांनी राजीनामा द्यावा. ठाकरे शिंदे गट एकत्र येणार. सिंधुदुर्गमध्ये दोन्ही गटांच्या नेत्यांची गुप्त बैठक झाल्याची माहिती. स्थानिक निवडणुकीपूर्वी हातमिळवणीची चर्चा सुरू, पण अधिकृत पुष्टी नाही. पार्थ पवार जमीन व्यवहार रद्द. अजित पवार म्हणाले की मुंढवा जमीन व्यवहार रद्द केला आहे. मुख्यमंत्री फडणवीस जे कारवाई करतील त्याला माझा पाठिंबा आहे. खडसे यांचा दावा. एकनाथ खडसे म्हणाले, संबंधित जमीन महारवतनाची नसून सरकारी आहे. राजकीय वरदहस्ताशिवाय हा व्यवहार शक्यच नाही. एकनाथ शिंदे यांचा टोला. शिंदे म्हणाले, एनडीए म्हणजे पाच पांडव, विरोधक म्हणजे कौरव. काँग्रेसने देशाची फसवणूक केली आणि आता पराभव मान्य केला आहे. राहुल गांधींचा आरोप. राहुल गांधी म्हणाले, पार्थ पवारांचा व्यवहार म्हणजे जमीन चोरी आहे. हे सरकार मत चोरी करून सत्तेत आलं आहे. खेळाडूंचा सन्मान. सीएम फडणवीस यांनी सांगितले की महाराष्ट्र सरकारने स्मृती मानधना, जेमिमा रॉड्रिग्ज, राधा यादव आणि प्रशिक्षक अमोल मुजुमदार यांना 2.25 कोटीपर्यंत बक्षिसे दिली आहेत. महारवतन जमीन म्हणजे काय? ब्रिटिश काळात महार समाजाला सरकारी सेवेसाठी जमीन देण्यात येत असे. ती जमीन विकण्यावर बंदी होती आणि कलेक्टरच्या परवानगीशिवाय विक्री करता येत नाही.